हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इथे बघू शकता काय करतात.
खालचा पण
दुकान नको दाखवशील, त्यांचा काय सजवतो ते त्यांना बाहेर सजवतो ते दाखव.
रोज येते.
हम्म इथे सजवून झालं, बघा किती मस्त वाटते, सुंदर असं सजवून झाले आणि बाहेर गेले. इकडे पोरांनी दरवाजाला पण लावले आणि इथे मी ठेवले भात चुलीवरती. बघा चुलीवरती भात ठेवले, पोरं तिकडे खेळतात बाहेर. तर इथे सर्व जण बसले नाही, इथे सरस्वती बसले
हाय.
तयार होऊन. बघा कशी दिसते सरस्वतीचा ड्रेस, जाम भारी दिसतो. सरस्वती फोटो पाडते का व्हिडिओ बनवते सरस्वती. आणि हे सजवलंय, बघू शकता कशा दिसते. जास्त मोठा आहे सरस्वतीला फोटो काढते, बघा कशी सरस्वती. आणि हे लहान लहान पोरं बघतात तिला. तयारी करून केकची वाट बघतात. केक अजूनपर्यंत सरस्वतीच्या पप्पा नाही घेऊन आला. सरस्वतीच्या पप्पाची वाट बघतात, केक केक नाही आला अजूनपर्यंत. नंतर तुम्हाला मी दाखवते. बघू शकता सरस्वतीच्या पप्पा आता केक घेऊन आलाय आणि इथे ठेवलाय, ते आम्ही खोलून बघितला तर असं आहे केक. ते नंतर खोलल्यावर दाखवते मी तुम्हाला. तर सर्व आता बोलून घेते आणि केक कापून घेतात. सरस्वती बघा कशी परी बनली, परीसारखी दिसते. <laughs> खुश जाम झाले सरस्वती. तर आता मी केक कापून घेतात. बाहेरहून माणसं आले, त्यांना पण जायला टाईम होणार, ते लगेच जातात, थांबत नाही ते.
तर घेते कापून ना, कापून घेऊ ना. तर आता घेतात आम्ही कापून, नंतर तुम्हाला दाखवते मी. ते माणसं बोलवतात तिकडे बाहेर आहेत त्यांना, आणि केक कापून घेतात, मग दाखवतात तुम्हाला मी.
घे रे.
ये
ए नीना.
ये बाई, तो तिकडं बाई
जा जा जा.
ये ना. इथे बघू शकता आता आम्ही केक कापून घेणार आहेत थोड्या वेळाने. सरस्वती पण इथे उभी राहिले मस्त तयार होऊन. तर आता आम्ही केक कापून घेतात. लगेच नको स्टार्ट
नरम दिसत झाला ना.
आता करून दिला आता काय घे चार
थोडा थोडा घे.
जराकच कापती तर जास्ती थांब.
जर जर जास्त. जरा दे. लगेच राहत जसं हा. हा बात.
जातो दे माझ्याकडे.
थोडा थोडा दे बाबू. जर जर जास्त बारीक नाही ह्याला कापून.
हा
तो तर राहिला बाहेरच काय.
आखा मला खाऊ नाही
पोरगी आला का काय ये.
थांबा, फोटो करून घ्या, फोटो फोटो.
जर जर
थांब, मी त्याला बोलवतो. पप्पा असला तर भाव कधी सांगेल तर ना दोन दोन होत टायमावर सांग काय
नाही काय तो शिकार
हात धावण्याचा चारा.
फटून पाळायचा होतो तठं.
कधी हाक देत होता हा.
मी नाही चालला.
बसे.
मला राजाचे
मला माकाशी नको
आधीला सांग.
ये रे लहा ये ना आठ त्या फुलाचा
नाही फुग्या राहणार.
दादाचा फुलाचा.
फोडायचं
थांब फोडू
काय दिल?
काय हवा
हा फटू पाडा.
मगच फोडता मला
पेन काटा तसं जमता ना.
घे.
घे, कोणाला पाहिजे?
बाबू
काय
ते फुकली का नाही ती.
हे ना.
फुका ना फुका. बाबू थांब ना, ताव हात नको लावू.
फुटीला पलायचं होतं.
हा, घे.
जा जा काय जाना चारा चारा तर करायचं.
तू नाही चारस
चारला.
नसलं काय नाही देस काय नाहीच ना तुम्ही.
काय आहे
<laughs>
जाता राहता तुम्ही.
आता मोठा का काय?
मग आपले जाणून खाता हाव जाना चालत नाही रे. दे तुला.
जलसाला आणेल तो मोठा ना,
हम्म.
साडेपाचशे नाही तर सांग किती, सातशे का साडेसातशे?
आता बनवला तर हात नरम जसा ना.
ताजा बनवून दिलाय.
पहिला का विचार त्याचा फोटो पाडत देतो ताव. हा दे.
नाही तर तू खावाल घ्या.
हा हा, तिला खावडं आता तू. हा बेस चाल.
लासवडे.
वरडायला लावते. हा, वाकडा होता.
बस.
बस. जा जाऊ दे.
उसी इकडे पाय खावाला.
जा. जा.
हं?
हमसा भाव.
इकडं जाय
खाली जाता खाली जाता का?
थोडी.
असा हात कसं कोसाचा ठेव मग पुसाव.
तुम्ही खातो तर जास्त मी नाही.
जाय तिकडे चला. चला बरं काय काय लागेल.
मोठा गिफ्ट आणलाय.
नाही खात जा. नाही ना.
हा फुग्यावर घे.
कधी मग चालतो.
हा खाली.
बस. इथे केक सर्वांना थोडा थोडा वाटायला आलाय, बघू शकता.
सामानामध्ये एकदाच वाटतो त्याच्यावरून.
बघा, चिवडा पण आहे, वाटून घेतात. इथे सर्व जण खातात. मग मी खान मागा होऊन. तर सर्वांना दिला, तर तिकडे थंडा दिला, केक पण दिला प्लेटमध्ये आणि चिवडा आणलेला तो दिला. एवढा चिवडा पण खाली आहे आणि केक पण आम्ही नंतर खाणार. इथे सरस्वतीच्या पप्पा पण आहे, सरस्वतीच्या पप्पा पण. आणि ह्या एवढा केक, एवढा केक बाकी आहे आणि हा एक प्लेट चिवडा आहे. आणि तिकडे ते खातात आणि नंतर खाऊन थंडा वगैरे पिऊन झाले काय जेवण देते त्यांना जेवायसाठी आणि नंतर मग ते जाणार ज्याच्या त्याच्या घरी.
बाकीचं लांबून आलेत ते तिकडे बाहेर आहे तर ते लाजतात, ते तिकडे बाहेर बसले. थंडी पण जाम लागते ना, तर थंडी परत एक थंडा घेऊन थंडा नेऊन देतो सरस्वतीच्या पप्पा परत अजून. थंडी जाम लागते तर ते तिकडे आग जळवून आणि तिकडे आगजवळ बसेल आहेत, तिकडेच ते खातात चिवडा वगैरे केक आणि थंडा पण तिकडे पितात. नंतर मी इकडे जेवायला त्यांना बोलवणार, नंतर मी तुम्हाला दाखवते.
आठवड्या पुरत हवी भाजी आठवड्याची भरत हवी ना भाजी सामान आता भरत.
मस्त.
नाही, तिथं काढूनच टाकला.
मांजर इथे वाटून घेते पंक्ती मी, थोडे बाकी आहे का.
हे रे पोसे हो.
तर इथे मी भात वाढून घेतलाय, बघू शकता एवढं वाढून घेतलंय असं.
ते नीचे ते बाहेर डोळे पडले.
अंडा पिला खाऊ खाली.
वरचा काय ना
व्हिडिओ कॉल.
खायचं ते नाही. खालचं.
नाही एवढं
जसा माणूस तसा. इकडे बाय.
आता सर्व जेवून ना गेले जिकडे तिकडे, बघू शकता सर्व गेले निघून. चटई सर्व आहे, झाडू मारून घेते. इथे सरस्वतीला बघा कशी झाडू मारते. <laughs> कपडे चेंज केले, जेवले आणि झाडू मारून काढते ते. पंक्ती वगैरे उचलते मी.
मी त्यांना सोडायला अर्धे गेलेले तिकडे रस्त्यावरती, तर इकडे आले बघते सरस्वतीला, सरस्वती झाडू मारायला लागले. बघा कशी झाडू मारते. तर सर्व गेले आणि हे भात, मिरची, कांदा, निंबू, चिवडा थोडासा आहे आणि भात त्यांनी जास्त सांगते झालं काढून ठेवले. इकडे टोपा ठेवले मी, बघू शकता. आणि सजवले होते ते पण तसेच राहिले. आता सर्व हे करून घेते मी. बघा हुशार जाम आहे सरस्वती, जाम हुशार. <laughs> बोलत नाही माझ्यावर. <laughs> पडते झाडू मारता मारता खाली पडते. तर आता मी पण जेवले नाही, तर आता मी पण जेवले नाही, तर जेवून घेते. आणि सरस्वतीच्या पप्पा ते माणसं आले ते तिकडनं लांबून त्यांना सोडायला गेले. त्यांना राखल्या मी राहा राहा, पण ते राहिले नाही. कामाला लागायला सांगते, ते कामावरती आलेत, तिथून ते आले, कामावरती आलेले तिथून. तर मी मी पण आणि माझ्या सासू पण आणि सरस्वतीचे पप्पा पण त्यांना थांबवत होते का थांबा थांबा, पण ते थांबले नाही. तर सरस्वतीच्या पप्पाला बोलले नेऊन सोडा सांगते आम्हाला, सांगते सकाळी सांगते लवकर कामाला लागायला लागेल ते. तिकडे कुठे आलेत कामाला तिथून. मा माझी एक लहान बहीण त्याच्यामध्ये होते ना, तर ती आलेले आणि तिचा नवरा आलेला आणि त्याचे ते लहान बहिणीचे म्हणजे घरातलेच ते नवऱ्याचे भाऊ वगैरे असे, नंदचे पोर आणि नवऱ्याचे भाऊ असे ते घरचे घरचे ते आले होते. आणि त्यांच्याकडे एक गाडी होते, तर एक गाडीवर सात जणाला जायला जमत नाही, ते सात जण आले होते. तर सरस्वतीच्या पप्पाला नेऊन सोडायला सांगितले, ते बोलले नेऊन सोडा मला, तर ते घेऊन गेले. त्यांना सांगले थांबा थांबा सकाळी लवकर जा, तर नाही सांगते. तर आता सरस्वतीच्या पप्पा पण आल्या त्यांना सोडून. मी त्यांची वाट बघत होती, रात्रीच्या एक वाजले, तर आता आले आणि झोपले मोबाईल घेऊन. तर व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. Bye bye.